आज आपण इथे 10 ते 12 मिनिटांमध्ये साबुदाणा पापड कसे बनवायचे ही रेसिपी पाहणार आहोत. तर नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनीज किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये झटपट होणारे साबुदाणा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पापड दुप्पट तिप्पट छान फुलतात, दिसायला पांढरे शुभ्र दिसतात आणि खायला म्हणसाल तर तोंडात टाकले की पटकन छान असे हे विरघळतात देखील. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. त्यासाठी बाऊल आणि एक पाणी प्यायचा ग्लास घेतला आहे. मेजरमेंट जर परफेक्ट असेल ना तर कोणताही पदार्थ चुकत नाही. त्यासाठी ग्लास असो, वाटी असो किंवा पातेले, प्रमाणासाठी ना तुम्ही एक मेजरमेंट असा कप किंवा एखादा ग्लास फिक्स ठेवा. आता इथे मी पाणी प्यायच्या ग्लासनी 2 ग्लास शाबू घेतलेला आहे. हा शाबू आपल्याला स्वच्छ व्यवस्थित 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर एका पातेल्यामध्ये ह्याला घालून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही म्हणसाल की शाबूमध्ये पाण्याचे प्रमाण किती असायला हवं, तर शाबूपेक्षा 1 इंच वरती पाणी यायला हवं, एवढं पाण्याचं प्रमाण असायला हवं. अगदी की तुम्ही शाबू भिजाय घातला की बोट घातल्यानंतर बोटाचं वरचं एक कांड पाण्यामध्ये गेलं पाहिजे, म्हणजे 1 इंच पाणी वरती आहे असं समजून घ्यायचं. आता याला झाकण ठेवायचं अगदी 12 तास, म्हणजे रात्रभर छान असं ह्याला भिजू द्यायचं. रात्रभर भिजल्यानंतर तुम्ही सकाळी पातेलं उघडलं की तुमच्या लक्षात आलं असेल साबुदाणा छान असा फुलला आहे, भिजला आहे आणि एकदम सुटसुटीत बनवून तयार झालेला आहे. हातामध्ये घेतलं की एक एक दाणा साईडला येत आहे, छान असा साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. आता आतून कसं भिजला आहे कसं चेक करायचं, जेव्हा तुम्ही हाताने ना त्याला असं प्रेस करताल तेव्हा छान असा आतून मॅश झाला की म्हणायचं आपला साबुदाणा पापडसाठी परफेक्ट हा भिजलेला आहे. त्यासाठी पाण्याचे प्रमाण आपले परफेक्ट होते, म्हणजे साबुदाणापेक्षा 1 इंच एवढं पाणी वरती असायला हवं, म्हणजे आपले पापड छान बनतील. आता एक काट्याचा चम्मच घ्यायचा आणि वरच्या साईडचा सगळा साबुदाणा हलक्या हाताने आपल्याला सुट्टा करून घ्यायचा आहे. आता हा सुट्टा झाल्यानंतर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. 2 ग्लास साबुदाण्यासाठी आपल्याला इथे 5 ग्लास पाणी, लक्षात राहू द्या. इथे मी ग्लासने साबुदाणा मोजून घेतला होता, तुम्ही वाटी असो किंवा पातेले छोटे असो, लक्षात राहू द्या. 2 ग्लास साबुदाण्यासाठी इथे मी 5 ग्लास पाणी घेतलं आहे. अगदी तसंच मेजरमेंट तुम्ही घ्या, वाटी असो किंवा पातेले असो. झाकण ठेवून ह्याला छान उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर झाकण काढले. याच्यामध्ये आता 2 ग्लास साबुदाण्यासाठी इथे 2 चमचे मी मीठ घातले आहे. आता तुम्ही साबुदाणानुसारच तुमच्या चवीनुसार इथे मिठाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पळीने छान ह्या मिठाला पाण्यामध्ये पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता साबुदाणा वरचा जो सुट्टा केला होता अगदी तोच घालायचा आहे आणि छान हलवून घ्यायचा आहे. आणि बाकीचा जो साबुदाणा होता ना त्यालासुद्धा अगदी तसंच सुट्टं करून घ्यायचं आहे आणि थोडा थोडा करून याच्यामध्ये घालायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या साबुदाण्याच्या गाठी होत नाहीयेत आणि तो सुट्टा सुट्टा राहतो, त्यामुळे आपल्याला पापड घालायला सुद्धा सोपे जाते आणि इथे हलवायला सुद्धा सोपे जाते. असे करून मी इथे सगळा शाबू याच्यामध्ये घातलेला आहे. आता काय करायचं पुढं, तर आपल्याला जेव्हा आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये साबुदाणा घालतो ना तेव्हा आपल्याला गॅस एकदम मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच ही साबुदाणा छान असा आपल्याला शिजू द्यायचा आहे.
कारण आपण इथे अगोदर पाणी छान असं उकळून घेतलं होतं, त्यामुळे मीडियम गॅसवरती छान हा साबुदाणा शिजला जातो. तर साबुदाणा शिजण्यासाठी अगदी 6 ते 7 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे फक्त लक्षात राहू द्या, मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत ह्याला चांगलं 7 मिनटं शिजवून घ्या. कारण जर खालच्या साईड डागलला तर त्याचा उग्र वास आपल्या शाबूला लागतो आणि आपल्या पापडांचा सुद्धा कलर बदलला जातो. त्याच्यामुळे ना एकदम मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत छान असं ह्याला 6 ते 7 मिनटं साबुदाण्याला शिजून द्यायचं. सारखं एकसारखं हलवत राहायचं आहे. अगदी 7 मिनटामध्ये परफेक्ट छान असा साबुदाणा इथे शिजून तयार होतो. जर तुमचे मेजरमेंट, मिठाचे प्रमाण, पाण्याचे प्रमाण सगळं जर परफेक्ट असेल ना तर हे पापड पटकन अगदी 10 ते 12 मिनटामध्ये बनवून तयार होतात. जास्त मेहनत नाही लागत. आणि हो, आता इथे जर तुम्हाला का नाही आवडत असेल तर याच्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल सुकी मिरची तुम्ही इथे घालू शकता. जर तुमच्याकडे कोथिंबीर खात असाल तर ते घातली तरी चालेल. मला इथं पूर्ण प्लेन हवे आहेत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये काही घातलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल चटणी किंवा हिरवी मिरची किंवा कोथिंबीर बारीक कट करून याच्यामध्ये घालू शकता. छान व्यवस्थित अगदी ह्याच्याबरोबर शिजले जाईल आणि पापडसुद्धा छान होते. पण मला इथे फक्त प्लेन पापड हवेत म्हणून मी याच्यामध्ये काही वापरलं नाही. पण आता तुम्ही तुमच्या चॉईसनुसार याच्यामध्ये जो हवे ते टाकू शकता. आता इथे आपले अगदी 7 मिनिटामध्ये छान असं शिजलं आहे. आता शिजलेलं कसं चेक करायचं, पसरट अशी डिश घ्यायची, अगदी 7 मिनिटांनंतर चेक करायचं आहे आणि त्याच्यावर पापड सोडायचा. पापड व्यवस्थित असा अगदी पापडाच्या आकारात पसरला ना तर समजून घ्यायचं छान असा आपला साबुदाणा शिजला आहे. मग इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दुसऱ्या एका पातेल्यामध्ये याच्यातला साबुदाणा काढायचा आहे. कारण पातेलं खालचं मोठं आहे, गरम आहे, म्हणून मी इथे छोट्या पातेल्यात ह्याला काढून घेऊन जात आहे, जसं लागेल तसे पापड सोडायला. आता इथं गॅस बंद करणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. पापड सोडताना इथे खाली ना एक सुती कापड हातरायचं, त्याच्यावर मी प्लॅस्टिक लावली आहे आणि प्लॅस्टिकवर अगदी तेलाचा हात पुसून घेतला आहे. जर तुम्हाला प्लॅस्टिक यूज करायची नसेल तर तुम्ही सुती कपड्याला पापडाला छान असं सोडून घेऊ शकता आणि नंतर पाण्याचं वाळल्यानंतर पाठीमागून पाणी मारा आणि पुढच्या साईडनी पापड काढा, इझिली निघतात. आता तुम्ही पाहू शकत असाल की पळीनी पापड सोडल्यानंतर किती भराभर असे इथे सोडून होत आहेत, त्याला पसरवायची गरज पडत नाही. पळी टाकली की पटकन ते पापडाचा आकार घेत आहेत आणि एकसारख्या आकारामध्ये छान असं ते पसरले देखील जात आहेत. एवढे सोप्या पद्धतीने अगदी पटकन बनवून तयार होतात पापड. म्हणजे आता इथे पापड बनवायला अगदी 5 मिनटं लागतात आणि हे साबुदाणा शिजवायला 7 मिनटं. एकूण आपल्याला अगदी 12 मिनटामध्ये आपले पापड छान असं बनवून तयार होतात. आणि मी इथे पाणी प्यायच्या ग्लासनी म्हणजे 2 ग्लास साबुदाणा घेतला होता, याच्यामध्ये माझे 60 पापड असे बनवून तयार झाले होते. म्हणजे परफेक्ट असे, जसे की तुम्हाला इथे मी साईज दाखवत आहे अगदी ह्या साईजमध्ये. पण जेव्हा आपण पापड वाळवतो ना, अगदी मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. मी इव्हनिंगला काय केलं म्हणजे नाईटला रात्रीच्या वेळेस पापड पूर्ण त्याच्यावरची काढून घेतले आणि दुसऱ्या दिवशी छान असं उन्हामध्ये दुसऱ्या कापडावरती वाळायला घालून घेतले. अगदी 3 दिवस छान असं वाळवले ना, अगदी कुडकुडीत असे झालेले आहे. त्याची साईजसुद्धा छान अशी झालेली आहे, एकदम मीडियम.
आपल्याला जशी हवी होती तशी आणि एकदम काचेसारखे दिसत आहेत. तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात आलेच आहेत की आपले पापड किती छान असे परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. पापड वाळण्यासाठी 3 ते 4 दिवस लागतात. कडक उन्हात वाळवायला हवेत. सुरुवातीला तुम्ही सावलीमध्ये घालून नंतर ना त्याला उन्हामध्ये ठेवा आणि जेव्हा दिवसभर उन्हात राहतील ना तेव्हा इव्हनिंगच्या टायमिंगला तुम्ही त्याला काढून घ्या आणि 2-3 दिवस डिशमध्ये कशामध्येही तुम्ही छान असं उन्हाला घाला. तेलामध्ये तळल्यानंतर ना एकदम पांढरा शुपट असा हा पापड दिसत आहे आणि खायला म्हणसाल तर जेव्हा हे पापड तुम्ही तळता आणि तळल्यानंतर हे जेव्हा खायला घेताना तोंडात टाकताना तेव्हा हे पटकन विरघळले जातात. एवढे हे साबुदाणा पापड बनवून परफेक्ट असे तयार होतात. मग तुम्हाला ही माझी साबुदाणा पापडची रेसिपी कशी वाटली? अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये खिसलेला बटाटासुद्धा शिजताना घालू शकता, चटणी लाल घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता किंवा बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि जर तुम्हाला प्लेन असे माझ्यासारखे हवे असतील तर अगदी असेसुद्धा तुम्ही पापड हे बनवू शकता. पटकन बनवून तयार होतात, वाळायला फक्त 3 ते 4 दिवस लागतात. आणि तुम्ही प्लास्टिक जर आवडत नसेल तर तुम्ही सुती कपड्या घाला, पण लक्षात राहू द्या काढण्याच्या वेळेस ना पापडाची साईड खाली करा आणि सुती कापडला वरच्या साईडनी पाण्याचा धपका मारा आणि नंतर पापड काढा, म्हणजे कसं व्यवस्थित हे पापड काढायला येतात. आता तळल्यानंतर तुम्ही पापड पाहू शकता की आपला पहिला जो पापड होता ना अगदी त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट छान असा फुललेला आहे, एकदम पांढरा शुपट दिसायला दिसत आहे आणि असा दाबला की अगदी छान असा भुगासुद्धा होत आहे, एवढा छान बनवून तयार आहे. कसा वाटला कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. धन्यवाद.